या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. नेताजी शिक्षण संस्थेतर्फे कुंभार समाजातील 54 गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं कुंभार समाजातील 54 गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष अण्णाराव कुंभार होते. प्रथम संत गोरोबा काका, वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी, तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर संस्थेच्या खजिनदार ललिता कुंभार, जिल्हा कुंभार समाज संघटनेचे अध्यक्ष गुरुलिंग कुंभार, माजी जिल्हाध्यक्ष हनुमंत कुंभार, माजी नगरसेवक भीमाशंकर मेहत्रे, रवींद्र कुंभार, लेखापरीक्षक महेश आळंगे, धानय्या मठपती, सेवानिवृत्त प्राचार्य रेवणसिद्ध रोडगीकर, सुभाष धुमशेट्टी, विजयकुमार हुल्ले, ज्ञानेश्वर मेहत्रे, प्राचार्य रविशंकर कुंभार, मुख्याध्यापक शिवानंद मेनसंगी, मुख्याध्यापिका वैशाली कुंभार, विजयालक्ष्मी कुंभार, पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कुंभार समाजातील 10वी व 12वी परीक्षेत यश संपादन केलेल्या 54 गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकांसह धनादेश देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष अण्णाराव कुंभार म्हणाले, कुंभार समाजातील विद्यार्थ्यांची जिद्द, मेहनत आणि प्रगती यांचा आढावा घेणारा हा कार्यक्रम आहे. गुणवंत विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी, त्यांच्या मनात जागृती निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांनी मनापासून शिक्षण घेतलं पाहिजे, कोणत्याही अडथळ्यामुळे प्रगती थांबू देऊ नये, समाजात आनंद निर्माण करणारे कार्य करत राहावं असं आवाहन केलं. कुंभार समाजाचे माजी जिल्हाध्यक्ष हनुमंत कुंभार म्हणाले, आर्थिक अडचणीमुळे उच्च शिक्षण घेऊ न शकणाऱ्या विद्यार्थ्यांची व्यथा अण्णाराव कुंभार यांनी ओळखून समाजातील विद्यार्थ्यांना मदतीचा हात दिलाय. हे प्रेरणादायी कार्य आहे. विद्यार्थ्यांनी याची जाणीव ठेवून आई वडिलांचं नाव लौकिक करावं, मोबाईलचा आवश्यक तितकाच वापर करावा, पण मोबाईलच्या व्यसनी पडू नये असं आवाहन केलंय. माजी नगरसेवक भीमाशंकर म्हेत्रे म्हणाले, अण्णाराव कुंभार हे समाजहिताचं कार्य सातत्यानं करतायत. विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचा लाभ घेऊन यशाचं शिखर गाठावं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वाराध्य मठपती यांनी केलं, तर मुख्याध्यापिका विजयालक्ष्मी कुंभार यांनी मांडलेत. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विठ्ठल कुंभार, सिद्धाराम कुंभार, चंद्रकुमार कुंभार, गोदावरी कुंभार, उमादेवी कुंभार, गणपती पाटील, राजेंद्र मुलगे, शिवानंद पुजारी, शिवकुमार शिरूर, प्रकाश कोरे, जयश्री बिराजदार, विजयालक्ष्मी माळवतकर, विनायक कोरे, अशोक पाटील यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी वृंदांनी परिश्रम घेतला. यांचा झाला सन्मान. श्रुती समाधान कुंभार 97%, समृद्धी शिवानंद कुंभार 96.60%, स्नेहा सुभाष कुंभार 96.20%, श्रेयश महादेव कुंभार 95.40%, संचिता रमेश कुंभार 95.20%, प्रीतम चंद्रकांत कुंभार 94.80%, अवंतिका रवींद्र टाकळीकर 92%, भक्ती चंद्रशेखर कुंभार 91.80%, प्रतीक्षा सोमनाथ कुंभार 91.80%, साई चन्नप्पा कुंभार, श्रुतिका रवींद्र कुंभार 90.80%, साई चन्नप्पा कुंभार 91.20%, लक्ष्मी चन्नमल्लेश कुंभार 90.60%, अभिषेक श्रीकृष्ण कुंभार 89.20% या गुणवंतांसह 54 विद्यार्थ्यांचा सन्मान झाला.
कहते हैं हम, गाते हैं हम, गुनगुनाते स्वागतम। कहते हैं हम, गाते हैं हम, गुनगुनाते स्वागतम, गुनगुनाते स्वागतम। मंदिर है शारदा का, माँ के वरदान का। मंदिर है शारदा का, माँ के वरदान का। पूजा है ज्ञान की, आए मेहमान की। पूजा है ज्ञान की, आए मेहमान की। कहते हैं हम, गाते हैं हम, गुनगुनाते स्वागतम, गुनगुनाते स्वागतम। जीवन है आदर्शों की, आशा है दर्शन की। जीवन है आदर्शों की, आशा है दर्शन की। खुशियों के सांसों की कसम है चरणों की। खुशियों के सांसों की कसम है चरणों की। कहते हैं हम, गाते हैं हम, गुनगुनाते स्वागतम, गुनगुनाते गाते हैं हम, गुनगुनाते स्वागतम, गुनगुनाते स्वागतम, गुनगुनाते स्वागतम।
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldeva fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत.
न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.